नमस्कार मित्र हो, आज मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. अभियानात अतिउत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एकूण 1902 पुरस्कार दिले जाणार आहेत. त्यानंतरचा मित्र हो निर्णय आहे तो म्हणजे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 10 जिल्ह्यात उमेद मॉल म्हणजेच जिल्हा विक्री केंद्र ची उभारणा करणार. राज्यातील ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ जी आहे ती उपलब्ध होणार आहे. त्यानंतरचा निर्णय आहे ई नाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी, राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापन होणार. त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संनियंत्रण करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन म्हणजेच विकास व विनियमन अधिनियम 1963 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता सहकार व पणन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्यानंतरचा मित्र हो निर्णय आहे महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई यांना ॲडव्होकेट अकॅडमी स्थापन करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे कळवा येथे जमीन देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. महसूल विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतरचा निर्णय आहे मित्र हो, पिंपरी चिंचवड जिल्हा पुणे येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा दोन न्यायालयांची स्थापना, या न्यायालयांसाठी पदांना मंजुरी. त्यानंतरचा निर्णय आहे महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन होणार. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील बोरमोठा तालुका सेलू प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी रुपये 231 कोटी 69 लाखांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरचा निर्णय आहे वर्धा जिल्ह्यातील धाम मध्यम तालुका आर्वी प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी रुपये 197 कोटी 27 लाखांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. जलसंपदा विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतील हे होते महत्त्वपूर्ण असे निर्णय. या निर्णयासंदर्भातील आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.